श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे श्रावणी सोमवार, तर श्रावणी सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे अंगारकी चतुर्थी. अगदी छान योगायोग, श्रावण महिन्यामध्ये ही अंगारकी चतुर्थी आलेली आहे. त्यामुळं श्रावणी मंगळवारच्या तर सेवा करायच्या आहेत, शिवाय अंगारकी चतुर्थीच्या विशेष सेवा आणि काही उपाय करायचे आहेत जे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी आज सकाळी मिठाच्या चतुर्थी कशा करायच्या त्यावर व्हिडिओ केलेला आहे. अत्यंत सुंदर असं व्रत आहे हे मिठाच्या चतुर्थीचं. अकरा किंवा एकवीस धरू शकता. या अकरा किंवा एकवीस चतुर्थीमध्येच तुमच्या सगळ्या इच्छा, म्हणजे एक इच्छा कोणती तरी कठीण ज्याची तुम्ही खूप जास्त वाट बघताय अशी इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत केले जाते. तर तुम्ही ते नक्की करा. त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण उद्याचे काही सेवा, काही उपाय बघणार आहोत. व्हिडिओ जास्त मोठा करत नाहीये, पण त्याआधी सांगू इच्छिते की आता गणपती जवळ आलेले आहेत. ज्यांना ज्यांना लक्ष्मी कुंचन, गणपतीची मूर्ती, अन्नपूर्णेची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, माता विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती जे काही हवे असेल, तुपाचे दिवे, कापूर, उदबत्त्या, धूप सगळं भरपूर घेऊन ठेवा. पटापट ऑर्डर द्या. नंबर देत आहे की ताई तुपाच्या पन्नास वातींचे तीन डबे द्या, उदबत्त्या तुमच्या मनानं सहा द्या, अशी ऑर्डर द्या. मी तुम्हाला अगदी कापूर वगैरे सगळं तिथं मी योग्य दरात सांगेन. एवढे एवढे गोल कापूर वगैरे आणून वापरू नका. एकदम मोठा डबा आणि चांगल्यात चांगला भीमसेनी कापूर आपल्याकडे आहे. गणपतीच्या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी कुंचन घ्यायला विसरू नका. लक्ष्मी कुंचन सुद्धा एक हजार रुपये मध्ये सुद्धा उपलब्ध आहे आणि बावीसशे पंचवीसशे मध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तर प्लीज मैत्रिणींनो ती सेवा करा, त्याचे तुम्हाला भरपूर जास्त लाभ होतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या सकाळी उठल्यानंतर गणपतीची पूजा अगदी पंचोपचार षडोपचार पूजा कशी करावी याची माहिती आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आता पूजा झाली, आता सेवा काय करायच्या ते सांगते. एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे. त्यानंतर हातामध्ये घेऊन तुम्हाला एक वेळा अथर्व शीर्षमचे पठण करायचे आहे.
तसं तर तीन, पाच, अकरा, एकवीस इतक्या वेळा अथर्वशीर्षमचं पठण करतात, पण आत्ताच्या या जगामध्ये म्हणजे आपल्याच धावपळीमध्ये आपण व्यस्त असतो, आपल्याला पोटासाठी काम करावे लागते, त्यामुळे इतक्या वेळा नाही, पण किमान एकदा अथर्वशीर्षम म्हणा. ज्यांना म्हणता येत नाही त्यांनी किमान ऐका आणि त्यानंतर ती दुर्वांची जुडी आपल्या मुलांच्या हस्ते किंवा मुलांचा नुसता हात लावून आपल्या हस्ते गणपती बाप्पाला आवर्जून वाहा. तसेच गणपतीचा जो आपण अभिषेक करणार आहोत, पाणी, पंचामृत आणि पुन्हा पाणी, ते जे तीर्थ आहे ते आपल्या मुलांना, आपल्या घरातल्या प्रत्येकाला द्यायचे आहे. यामुळे सुद्धा बुद्धी चांगली होते, वाणी चांगली होते, संस्कार चांगले होतात. त्याच पद्धतीनं मुलांना वाईट संगतीपासून त्यांचा बचाव होतो, अभ्यासामध्ये प्रगती होते, त्यांचा विकास चांगला होतो, बुद्धीची क्षमता वाढते, अभ्यास केलेला लक्षात राहतो. ह्या सगळ्यासाठी फक्त गणपतीचे उद्या जे आपण तीर्थ आहे मंदिरामधले किंवा घरातले, तुमच्या मुलांना अवश्य द्या. त्याचबरोबर ज्या दुर्वा आपण गणपतीला वाहत आहोत त्या दुर्वांचे ज्यूस करून तुम्ही मुलांना पाजा, त्याचा सुद्धा प्रचंड जास्त प्रमाणात फरक पडतो. थोड्या जास्त दुर्वा वाहिल्या तरी चालेल, कारण त्या दुर्वांचं ज्यूस म्हणजे काय, त्या स्वच्छ धुतलेल्याच असतात, मिक्सरमध्ये घालायच्या, थोडं पाणी घालायचं, त्या चांगलं बारीक करायचं, गाळणीने गाळून घ्यायचं आणि मुलांना प्यायला द्यायचं. त्याला कोणतीही वाईट चव नसती, मुलं निरोगी राहतील, मुलांच्या बुद्धीत वाढ होईल. बुद्धी म्हणजे क्षमता, केलेले लक्षात राहील, कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. त्यामुळे मुलांसाठी प्रत्येक आईने हे दोन तीन जे उपाय सांगितले ते अवश्य करा. श्रावण महिन्यात आलेली आहे ही अंगारकी चतुर्थी, ज्यांना आवडते, आता मी स्वतः उद्या करणार आहे. गणपतीच्या मूर्तीला चंदन लेपन म्हणजे चंदन पावडर असेल किंवा तुमच्याकडे चंदन ओलं असेल, माझ्याकडे ओलं आहे, तर त्यांना पूर्ण मूर्तीला लेपन दिवसभर करायचं, डोळे नाक सोडून सगळीकडे लेपन करायचं. आणि तशाच मूर्तीला पुढच्या ज्या सेवा आहेत जसे की दुर्वा वाहणे, लाल फूल वाहणे, हे सगळं त्यानंतर करायचं. दुसऱ्या दिवशी हे जे चंदन आहे ते पुन्हा कोरडं होतं, काढून एखाद्या डबीमध्ये ठेवायचं आणि ते रोज प्रत्येकाला लावायचं. अशा पद्धतीने चंदन लेपन केलेली गणपतीची मूर्ती उद्या तुम्हाला ते चंदन ऊर्जावान करून देईल. ज्यांना चंदन लेपन जमणार नाही त्यांनी गणपतीवर कुंकुमार्चन जसं की आपण लक्ष्मीच्या मूर्तीवर करतो तसेच चरणांपासून डोक्यांपर्यंत डोक्यापर्यंत ओम गम ओम गम गणपतये नमो नमः म्हणत गणपतीवर कुंकुमार्चन करा. दुर्वा वाहा, लाल फूल, गुळ खोबरा किंवा मोदकाचा नैवेद्य अवश्य दाखवा. उद्या आहे अंगारकी, त्यामुळे सकाळी तुम्हाला प्रत्येकाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर, अगदी चिमूटभर हळद किंवा कापूर किंवा दोन्हीही घालायचे आहे आणि त्या आंघोळीच्या पाण्याने स्नान करायचं आहे. हळदीच्या पाण्यामुळे आपला गुरु मजबूत होतो आणि कापूर घातल्यामुळे आपल्या अंगातली निगेटिव्हिटी ऊर्जा म्हणजे निगेटिव्ह जी काही हे असतात ते दूर होतात. हे दोन्हीही उपाय आंघोळीच्या पाण्यात या दोन वस्तू घातल्यामुळे तुम्हाला जास्त लाभ होईल. शारीरिक मानसिकरित्या तुम्ही चांगले व्हाल आणि तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्ह व्हाईब्स येतील आणि त्यातून आपली प्रगतीच होईल. तर उद्या मंदिरात सुद्धा जाऊन या. मी नेहमी तुम्हाला सांगत असते की एकशे वीस दिवसांची सेवा म्हणजे उद्यापासून मी स्वतः आता करणार आहे. चहा सुद्धा न पिता सकाळी उठून सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ करायची, म्हणजे व्यायाम, चालणे, त्यानंतर आंघोळ. आंघोळ झाल्या झाल्या गणपतीचे दर्शन घेऊन यायचे आणि त्यानंतर चहा वगैरे जे काही आपले रुटीन असेल ते करायचे. काही न्यायचे नाही. एकशे वीस दिवस आपले दहा बोटे म्हणजे दहा लाख आणि आपले डोके म्हणजे नारळ असे समजून गणपती पुढे जायचे आणि आपलं जे काही असेल ते गणपतीला सांगायचे. अकरा प्रदक्षिणा घालायच्या आणि माघारी यायचे. कुठंही गावाला गेलात तिथल्या गणपती मंदिरामध्ये जायचे आणि तुमचा जेव्हा पिरियड येईल तेव्हा लांबून का होईना, आपल्याला कुणालाही गाभाऱ्यात तर सोडतच नाहीत, गणपतीच्या अगदी मुख्य दरवाजामधून का होईना लांबून दर्शन घेऊन यायचं आहे. सांगण्याचा उद्देश इतकाच की एकही दिवस खंड न पडता एकशे वीस दिवस जर तुम्ही गणपतीला जाल तर तुमच्या सगळ्या आयुष्याचे मंगल म्हणजे सोने होईल, एवढं मी तुम्हाला सांगू शकते. मात्र एकही दिवस खंड पडायचा नाही. खंड पडला तर मंगळवारपासून पुन्हा पहिल्यापासून सेवा करायची. एकशे वीस दिवस म्हणजे जवळजवळ चार महिनेही आपल्याला सेवा करायची आहे. आज तुम्ही उद्या तुम्ही कॅलेंडरवर टिकमार्क करा आणि एकशे वीस दिवस न चुकता जावा. आणि ही सवय जर तुम्हाला राहिली आणि जर तुम्हाला जमत असेल तर कायमस्वरूपी घ्या, करा. कारण बुद्धी सिद्धी सगळंच म्हणजे गणपती तुम्हाला काही देऊ शकत नाही असं नाहीये. तुम्ही मागण्याचा अवकाश आहे. तुम्हाला गणपती बाप्पा जे हवं ते देईल. आपल्या मुलाबाळांची प्रगती, आपल्या संसाराची प्रगती, सगळं काही गणपती बाप्पा आपल्याला नक्कीच देईल. तुम्हालाही देईल, मलाही देईल. हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करते आणि आजचा सुंदर व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.